नमस्कार शेतकरी मित्रांनो ग्रेट शेतकरी आपल्या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत तत्पूर्वी आपण ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया बाजार समिती बारशी या ठिकाणी जास्ती दारे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दरे पाच हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी जास्ती दरे पाच हजार चारशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल पुढील बाजार समिती राहुरी वांगो या ठिकाणी जास्ती दारे सहा हजार आठशे रुपये क्विंटल पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी जास्ती दारे पाच हजार सातशे अकरा रुपये क्विंटल सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल बघा पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीदारे पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे सत्तावीस रुपये क्विंटल बाजार समिती दिग्रस या ठिकाणी जास्ती दर आहे पाच हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्ती दर आहे पाच हजार चारशे पंचाळीस रुपये क्विंटल जात आहे गर्डा हरभरा